श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, अशक्य ते शक्य करतील स्वामी हे वाक्य कुठे पाहिले की असे वाटते की कोणीतरी आहे जो आपल्या इच्छांना जाणतो, आपले मन जाणतो, आपल्याला नेमके काय हवे आहे ते जाणतो. जीवनात असे प्रसंग येतात की आपल्याला वाटतं आता सर्व काही संपले, आपल्या हातून सर्व काही निसटून गेले, आपण आता रिकामे झालो आहोत, आता मला कुठलाच रस्ता शिल्लक राहिला नाही. आणि इथूनच सुरू होतो स्वामींचा खरा चमत्कार. आणि म्हणूनच म्हटले जाते, अशक्य ते शक्य करतील स्वामी. आपण असा विचार करतो, एवढ्या दुःखांनी मलाच का वेढले आहे, डोळ्यांसमोर पूर्ण अंधार येतो आणि त्याच वेळी सर्व मार्ग बंद झाले असे आपल्याला वाटते. आणि नेमक्या अशाच वेळी एका आशेचा किरण चमकतो, तो म्हणजे श्री स्वामी समर्थ. जेव्हा हा आशेचा किरण आपल्यासमोर, तेव्हाच हे वाक्य आपल्या डोळ्यासमोर येतं की आपल्याला कोणीतरी अंधारात हात देऊ पाहत आहे, अशी चमत्कारिक जाणीव होते. ही जाणीव आपल्या जीवनाचा आधार बनते. जेव्हा आपल्या आयुष्यात काहीच उरत नाही, जेव्हा तुम्ही खूप निराशेत असता, तेव्हा आपल्या अवतीभोवतीची आपली असणारी माणसे सुद्धा साथ सोडून देतात. पण अशा वेळी एकच साथ आपल्यासोबत असते, ते म्हणजे आपले स्वामी. स्वामी आई आपल्या लेकरांना दुःखात पाहूच शकत नाही, त्यामुळे तिच्या मायेचा हात सहज मिळतो. फक्त आपली त्यांच्यावर नितांत श्रद्धा आणि विश्वास हवा. जेव्हा आपण आयुष्यात खूप काही गमावतो, आपल्या हातातून मोठमोठ्या संध्या निसटतात, तेव्हा आपण प्रचंड घाबरून जातो आणि आपल्या आयुष्यातील सर्व काही संपले असे वाटते. पण अशाच वेळी स्वामींचे फक्त नामस्मरण तुमच्या आयुष्याला खरी दिशा देईल आणि स्वामी वरील विश्वासच योग्य मार्गावर नेईल. तुम्हाला तुमचे आयुष्य सूर्यासारखे उजळलेले दिसेल. तुमच्या आयुष्यात फक्त आनंदच येईल. तुमच्या जीवनात फक्त सुखाचेच मळे फुलतील. हे सर्व तुम्हाला हवे असेल तर फक्त स्वामींच्या या मंत्राचा जप करा. तुम्हाला हाच मंत्र योग्य दिशेकडे नेईल आणि तुमच्या आयुष्यात एक चमत्कार घडेल. तुम्हाला तुमच्या आयुष्यात खूप मेहनत करूनही पदरी काहीच पडत नाही, सर्व कामात अपयश मिळते, डोक्यावर प्रचंड कर्ज झालं असेल, आयुष्यात नव्या संध्या भेटून सुद्धा हातातून निसटून जात आहेत, त्यांचा काहीच उपयोग होत नाही, तर आज हा स्वामींचा एक मंत्र पूर्ण शेवटपर्यंत ऐका. तुमच्या आयुष्यात कसलेच दुःख राहणार नाही, तुमच्या आयुष्यात दुःखाचे वारे सुद्धा राहणार नाही आणि एवढा प्रभाव या मंत्राचा आहे. तुम्हाला हे ऐकून नवल वाटेल की एक मंत्रसुद्धा आयुष्य बदलू शकतो. तर होय, स्वामींचे मंत्र हे खूप प्रभावशाली आहेत आणि चमत्कारिक देखील आहेत. ते थेट स्वामींच्या चरणी संपर्क करतात, त्यामुळे या मंत्रांना अजिबात हलक्यात घेऊ नका, कारण आज हा मंत्र तुमच्या आयुष्यात सुखाचे आणि धनाचे भांडार उघडणार आहे. जो पण स्वामी भक्त हा मंत्र पूर्ण शुद्ध मनाने आणि भक्तिभावाने ऐकेल त्याच्या आयुष्यातील शंभर टक्के दुःख दूर होईल आणि तुमच्या स्वामींवर संपूर्ण विश्वास असेल तर तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल, कारण स्वामी हे अशक्यही शक्य करून दाखवतात. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः.